आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का? मिरज सुधार समितीचा आमदार खाडे आणि प्रशासनाला सवाल. आढावा बैठकीत चर्चा न झाल्याने सुधार समिती आक्रमक. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज रस्ता पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेची आहे. मात्र सोमवारी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी बोलावलेल्या महापालिकेच्या आढावा बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत एक शब्दही चर्चा झाली नाही. आमदार सुरेश भाऊ खाडे आणि महापालिका प्रशासनाने छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का, असा सवाल मिरज सुधार समितीने केला आहे. सोमवारी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज शहरातील प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मिरज शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक घेतली. शहरातील प्रमुख रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता कामाची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिकेची आहे. रस्ता कामात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, शहरी बस स्थानक व मुख्य बसस्थानक, मिशन हॉस्पिटल, प्रोग्रेस स्कूल, शासकीय रुग्णालय आदी ठिकाणच्या भिंती हटविण्याबरोबरच काही मिळकतदारांचे नुकसान भरपाईचा विषय प्रलंबित आहे. अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्त्यामधील अतिक्रमण काढून देण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने अनेक वेळा महापालिकेशी पत्रव्यवहार केला. मात्र प्राधिकरणाच्या पत्रांना महापालिका केराची टोपली दाखवत असल्याने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सुद्धा अंग काढून घेत आहेत. त्यामुळे रस्त्याचे काम अतिशय संथगतीने होत आहे. या प्रमुख विषयावर आढावा बैठकीत एक शब्दही चर्चा झाली नाही. म्हणजे महापालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळला का हे एकदा जाहीर करावे, अशी मागणी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी यांनी केली आहे. यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष राजेंद्र झेंडे, समन्वयक शंकर परदेशी, जहीर मुजावर, अभिजित दानेकर, नरेश सातपुते, वसीम सय्यद, सलीम खतीब, तौफिक देवगिरी आदी उपस्थित होते.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी काल सोमवारी मिरज शासकीय विश्रामगृहामध्ये महापालिका अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीमध्ये मिरज शहरातील विविध विषयावर चर्चा झाली, पण मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज संदर्भात कसल्याच संदर्भात चर्चा झाली नाही. वास्तविक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्या समन्वयातून हा रस्ता होणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी निधी मंजूर केला आहे, पण महापालिका त्यांना व्यवस्थित सहकार्य करत नाही आहे. या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरचा विषय असेल, सिटी बस स्टँडचा भिंतीचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण विषय असेल किंवा मिशन हॉस्पिटलचा भिंतीचा विषय असेल, त्या कोणत्या संदर्भात किंवा रस्त्यावर रुंदीकरण संदर्भात येणाऱ्या अतिक्रमण संदर्भात असेल, त्या कसल्या प्रकारचे कार म्हणजे सहकार्य राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला महापालिका करत नाही आहे. अशी वस्तुस्थिती वस्तुस्थिती असताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासमोर झालेल्या बैठकीमध्ये सन्माननीय आमदार साहेबांनी या संदर्भात एक ब्रश शब्दही काढला नाही. त्यांना असं वाटतं की आज छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचा विषय संपलेला आहे का? त्यांना हा विषय तर गुंडाळलाच आहे का? त्या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देणे गरजेचं आहे.